आज पण श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. असंच पूजेला जाता जाता सहज मला सुचलं म्हणून मी लिहिलं. तुमच्याबरोबर मी आनंद साजरा करत आहे. मी लिहिलेलं भजन शिवनामाचा गजर झाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. बेल घेऊन वटीला, गंगा कलश घेतला कडेला. बेल घेऊन ओटीला, गंगा कलश घेतला कडेला. गळा भुजंग दिसला, अहंकार माझा नाहीसा झाला. गळा भुजंग दिसला, अहंकार माझा नाहीसा झाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. भस्म कर्पूर घेतला, संगे मलिदा केला नैवेद्याला. भस्म कर्पूर घेतला, संगे मलिदा केला नैवेद्याला. डमडम डमरू वाजला, गर्व माझा नाहीसा झाला. डमडम डमरू वाजला, गर्व माझा नाहीसा झाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला, शिवनामाचा गजर झाला.
सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. आहो झाला, आहो झाला शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला शिवनामाचा गजर झाला. लागले शिवाच्या चरणी मणी आनंदी आनंद झाला. लागले शिवाच्या चरणी मणी आनंदी आनंद झाला. शिवाची कृपा झाली आता मी जाईन मोक्ष पदाला. शिवाची कृपा झाली आता मी जाईन मोक्ष पदाला. आहो झाला, आहो झाला शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला शिवनामाचा गजर झाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. सोमवार दिवस पवित्र मानून निघाले दर्शनाला. आहो झाला, आहो झाला शिवनामाचा गजर झाला. आहो झाला, आहो झाला शिवनामाचा गजर झाला. शिवनामाचा गजर झाला, शिवनामाचा गजर झाला. हर हर महादेव. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.